नमस्कार, The Wrapped One news चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी शेख मुजमिल. हिमायतनगर शहरात आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून इच्छुक उमेदवारी फॉर्म भरण्यात आले. या प्रसंगी हिमायतनगर तालुक्याचे युवक तालुका अध्यक्ष शितल सेवनकर यांनी शहरातील वार्ड क्रमांक 1 साठी इच्छुक उमेदवारी अर्ज सुरेखा केवळदास सेवनकर यांच्या नावाने जमा केले. ते त्यांच्या आई आहेत. या प्रसंगी बोलताना शितल सेवनकर.
आगामी हिमायतनगर नगरपंचायतच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून आपण नवीनच राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश केला, काय सांगू इच्छिता?
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश घेतल्यापासून आमचे नांदेड जिल्ह्याचे नेते आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हिमायतनगर नगरपंचायत निवडणूक या ठिकाणी होणार आहे. त्यांनी आत्ताच धावती भेट हिमायतनगर शहराला दिलेली आहे. त्या धावत्या भेटीमध्ये तुमच्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की आम्हाला वरून कुठलाही संदेश आलेला नाही, आल्यास त्या गोष्टीचा विचार करू. जर वरून संदेश आला नाही किंवा येईल, व्यवस्थित चर्चा जर झाली नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हिमायतनगर 17च्या 17 जागा स्वबळावर लढवण्याची ताकद ठेवूनच या हिमायतनगर तालुक्यामध्ये तालुक्याचे अध्यक्ष वामनराव पाटील वडगावकर व शहराचे शहराध्यक्ष अमोल पाटील धुमाळे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ही निवडणूक लढवणार.
तुम्ही कोण्या वार्डातून इच्छुक आहात?
हे वार्ड क्रमांक 1मधून मी इच्छुक आहे. पक्षाने जर जबाबदारी दिली तर 100% जबाबदारीचं सोनं केल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही.